पोलिसांचा आहे का सर? तपासा. हां, काय त्रास वगैरे वाटतोय?
तुम्हाला काय अडचण नाही
दबाव वगैरे आहे?
सासपडे गावामध्ये पीडित कुटुंबाला भेट दिलेली आहे. खरं तर हे दृश्य बघितलं, आतलं चित्र पाहिलं की मन सुन्न झालेलं आहे. त्या मुलीचा फोटो बघितल्यानंतर तर असं वाटतं की ती मुलगी आपलीच आहे का काय. हे इतका प्रचंड मनाला वेदना देणारा प्रसंग आज घडलेला आहे. ते वडील माझ्यासोबत आहेत, पण हे खरं तर दुर्दैव समजावं आपण. गरिबीचा आणि गरिबातल्या शेतकऱ्याचं हे दुर्दैव आहे की जर आपण चांगल्या मुली आपल्या घरात जन्माला घातल्या तर त्यांचं संरक्षण करणंसुद्धा आपल्याला शक्य नाही. कारण आता असं वाटतं की हा देश नेमका कुठं चाललेला आहे, हे प्रशासन कुठं चाललेलं आहे, शासन कुठं चाललेलं आहे, याचा बारकाईनं आता समाजांना विचार करणं काळाची गरज आहे. माझ्यासोबत आता इथं पाटील मॅडम आलेले आहेत, त्यांनी यांचं सांत्वन बी केलेलं आहे. परत महिला आयोगाच्या चाकणकर ताईंना, त्याचबरोबर
संजीवनी पाटील, तृप्ती देसाई,
तृप्ती देसाईंना, संजीव पाटील ह्या सगळ्या आलेले आहेत. महिलांनी महिलांचं काम केलेलं आहे, पण आता आपण सर्व दलित संघटनांनी आपलं काम चालू करावं. अशा पद्धतीनं ग्रस्त असलेल्या माणसाच्या पाठीशी आपण सगळे सगळे उभे राहिलं पाहिजे. आणि आम्ही विश्वास देतो तुम्हाला की आम्ही तुमच्यासोबत सगळीजण आहोत. या केसमध्ये आपल्याला जिथे जिथं अडचण वाटेल, जिथे जिथं आमची मदत वाटेल, त्या सर्व परिणामी तुम्हाला मदत करायला एका यानं तयार आहोत. माझ्यासोबत गणेश भिसे आलेले आहेत, वंचित आघाडीचे आहेत, त्याचबरोबर गवई गटाचे सन्माननीय संजय तात्या आलेले आहेत गाडे, आणि याचबरोबर इथं सगळ्याच आमच्याबरोबर आलेले सगळ्या आमच्या महिला भगिनी वर्ग आलेले आहे, वैभव आलेला आहे, बरेच जण आम्ही आलेलो आहोत. पण आम्ही चळवळीत जरी काम करत असलो तरी आम्हाला ज्ञात आहे की दुःख आणि कष्ट काय असतं, आणि म्हणून आज आमची बैठक चालू होती आणि बैठकीमध्येच आम्हाला हे समजलं. समजल्याबरोबर आम्ही म्हटलं आत्ताच्या आत्ता इथं निघूया, आपण सासपडला जाऊया. तर आम्ही सगळेच आलेलो आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्या दुःखात सहभागी आहोत. सरकारनं याच्यावर ताबडतोब कारवाई करावी. आता आम्ही रुपालीताईला आपण गणेशजी एक पत्र देऊया बरं का आपल्या वतीनं, आणि SPची गाठ घेऊया. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ह्यात हलगर्जीपणा केलेला आहे, मुळात सगळ्यात महत्त्वाचं की जे पोलीस अधिकारी हलगर्जीपणा करतात आणि चुकीच्या पद्धतीने रिपोर्टिंग करतात आणि काही लोकांना अभय देण्याचं काम होतं, त्या अभय देण्याच्या कामाचा हा परिणाम आहे. त्यांनी सांगितलं आधी 2013मध्ये सुद्धा एक मुलगी मारून टाकली, बरोबर ना, 23
नाही, 2013 साली निर्दोष सुटला त्या केसमधून तो. 24मध्ये त्याच मुलीची डेड बॉडी गावच्या विहिरीमध्ये मिळाली होती.
म्हणजे तिला निर्दोष सुटल्यावर सुद्धा त्यानं त्या मुलीचा परत मर्डर केला आणि त्या मर्डरमध्ये सुद्धा तो कुठं निष्पन्न झाला नाही.
आणि 25मध्ये हा सोडून काढला.
ही पोलिसांनी केलेल्या कारवाईचं दुर्दैव आहे. आणि पुन्हा हे असं केल्यावर सुद्धा त्याला जर पोलिसांकडनं अभय मिळालं तर मी तुम्हाला विश्वास देतो की हे प्रकार असे घडत राहणार आहेत. त्यामुळे ज्या अधिकारी अभय देतात त्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, जे पोलीस चुकीचं वागतात त्या पोलिसांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि सामान्य माणसाला सुरक्षता प्रदान झाली पाहिजे. यासाठी आम्ही सगळेजण इथं आलो.
संविधान संघर्ष मोर्चाचे सर्व समन्वयकांनी सासपडे गावातील पीडिताच्या कुटुंबियांची भेट घेतली. अतिशय मनाला वेदना देणारं आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना या सातारा जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये होते. याचं खूप दुःख आम्हा आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून होते. हा सातारा जिल्हा सावित्रीमाईंचा जिल्हा आहे, ज्या सावित्रीमाईंनी संपूर्ण देशामध्ये स्त्री उद्धाराचं काम केलं. या फुले दाम्पत्याचा हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची घटना होते. आम्ही या घटनेचा निषेध करतो. जो आरोपी आहे त्या आरोपीला कठोरात कठोर शासन, फाशी झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत त्याचा लिंकअप आत्ता बापूंनी सांगितलं, त्या सर्व घटना बाहेर काढण्याचं काम आम्ही आंबेडकरवादी कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे करणार आणि चव्हाण कुटुंबियांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढं या ठिकाणी बोलतो.
अभिमानानं ऊर बळवणाऱ्या सातारा जिल्हा पोलिसांच्या नाकर्तेपणाचा हा बळी गेला असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही बापू. या ठिकाणी संविधान संघर्ष मोर्चे सगळे संयोजक म्हणजे गणेश भाऊ असतील, बापू असतील, सगळेच पदाधिकारी उपस्थित आहे. 2013पासूनची जी लिंक आहे ती 2024ला मर्डर होतो. 2013ला घटना घडते, 2024ला मर्डर होतो, त्यातून निर्दोष सुटतो आणि त्या मर्डर प्रकरणामध्ये मुलीच्या बापानं साक्ष दिली. हा विकृत मानसिकतेचा जो आरोपी आहे त्या बापाने तिच्या साक्ष दिली हे मनामध्ये ठेवून त्या 12 वर्षाच्या निष्पाप मुलीला जीव गमवावा लागलाय. बोरगाव पोलीस चौकीला 2024ला असणाऱ्या नालायक APIनं त्या तेलतुंबडेनं योग्य जर कारवाई केली असती तर मला वाटतं हे आमच्या लेकीचा जीव वाचला असता. हा पोलिसांच्या हलगर्जीपणाचा बळी आहे. किमान चळवळीतले कार्यकर्ते सोडा, इतर गोष्टी सोडा, पण आया बहिणींसाठी, लेकी बाळींसाठी तरी बापू पोलिसांनी संवेदनशील राहणं अपेक्षित आहे. मात्र असं होताना दिसून येत नाही. अगदी शाहूपुरीसारख्या ठिकाणी साहेब तुम्हाला सांगतो, अशी रुपाली चाकणकर ताईंजवळ एक महिला उभी होती. ठराविक 4 लोक एका महिलेची 5-5 वेळा छेड करतात, 5-5 विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत, 354 गुन्हे एकच महिला एकाच आरोपीवरती 5 वेळा दाखल करते, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही. त्याचा परिणाम हा अशा घटनेमध्ये होतो. पोलिसांनी इथं सगळ्या बाबी सोडाव्यात, संवेदना शून्य मन झाले ते बाजूला करावं आणि कायदा आबाधित ठेवण्यासाठी किमान ज्या मातेनं आम्हाला जन्म दिला, जी बहीण आम्हाला राखी बांधती, ती लेक आम्हाला बाप म्हणून आवाज येते, किमान त्या स्त्री जातीच्या संरक्षणासाठी तरी सातारा जिल्हा पोलिसांनी कंबर कसावी हे नम्र निवेदन करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.